66 राहतील आणि 54 हे ग्रामीण भागामध्ये राहतील. म्हणजे एक मोठ्या संख्येने या मॉडेल पोलिंग स्टेशनमध्ये आपण आदर्श पद्धतीचं polling station, model polling station आपण ग्रामीण आणि शहरी मिळून ह्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आपण ते करणार आहोत. त्याच्यामध्ये स्तरावरती महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यासंदर्भात यापूर्वी 22 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये सूचना दिल्यात आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये महासंस्कृती कार्यक्रमाचं नियोजन आपण ह्या आगामी कालावधीमध्ये आपण ते केलेलं आहे. हा महासंस्कृती कार्यक्रम जो आहे तो आपण खामगावमध्ये आणि त्याचबरोबरीने चिखली येथे या दोन ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत. खामगावमध्ये हा कार्यक्रम 12 आणि 13 तारखेला आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबरीने चिखली येथे हा कार्यक्रम जो आहे तो आपण 20, 21 आणि 22 या 3 दिवशी आपण आयोजित केलेला आहे. तर यामागचा प्रमुख हेतू जो आहे की आपली जी काही लोकधारा जी आहे, आपली जी संस्कृती आहे त्याची जोपासना करणे, संस्कृतीचं आदानप्रदान करणे आणि त्याचबरोबरीनं स्थानिक कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि तसेच आपलं जे काही लुप्त होत असलेली जी काही प्राचीन कला आणि संस्कृती आहे त्याचं जतन आणि संवर्धन करणे हा त्याच्यामागचा प्रमुख हेतू आहे. आणि त्याप्रमाणे हे जे काही दोन ठिकाणी आहे आपण 11, 12, 13 आणि 20, 21, 22 या दोन दिवशी आपण या एकूण 5 दिवसात आपण हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपण जिल्ह्यामध्ये हे दोन ठिकाणी आपण विभागल्यामुळे आपल्याला दूरवरची जे काही संग्रामपूर, जळगाव जामोद, मलकापूर, नांदुरा यासारख्या ठिकाणचे जे काही आपले बांधव आहेत, नागरिक आहेत, त्यांना खामगावच्या ठिकाणी त्यांना लाभ घेता येणं शक्य होईल. त्याचबरोबरीने सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, नंतर लोणार, मेहकर, चिखली, BULDHANA यांच्याकरिता चिखली सोपं होईल. अशा पद्धतीनं आपण चिखलीचं एक नियोजन आणि खामगावचं अशा दोन ठिकाणी आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबरीने एक 16, 17, 18 मार्च या सर्वसाधारणतः तारखांच्या वेळेला आपल्याकडे महानाट्य देखील आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावरती जीवनावरती जाणता राजाच्या धर्तीवरती आपण महानाट्याचं देखील आयोजन बुलढाण्यामध्ये करणार आहोत एकाच ठिकाणी, ज्याच्यामध्ये सर्वसाधारणतः 16, 17, 18 हे या तारखा प्रस्तावित झालेल्या आहेत. तर या तारखांच्या टेंटेटिव्ह आहेत, अंतिम होतीलच लवकर, पण या तारखांना देखील महानाट्याचं आयोजन करण्यात येणार आहे. तर आपल्या माध्यमातून सर्व तमाम जिल्ह्यातल्या रहिवाशांना, नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा. आपण या कार्यक्रमासाठी जे काही आपले विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, नंतर प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी असतील, बचत गट आहेत, या सर्वांना आपण आमंत्रित देखील करणार आहोत. आणि सर्वसाधारणतः या कार्यक्रमाचं टायमिंग जे आहे ते संध्याकाळी 6 ते 6, 6:30 ते 9, 9:30 आणि जास्तीत जास्त 10पर्यंत आपला हा कार्यक्रम कसा संपेल आपण तसं ते नियोजन केलेलं आहे. आणि या याच्या माध्यमातून विशेषतः आपण आपल्या याच्यावरचं जे काही संस्कृती आहे आपली, जसं आपण खाण्यापिण्याचे खाद्यपदार्थाची पण जी संस्कृती आहे तर त्याला देखील प्रोत्साहन मिळण्यासाठी म्हणून आपण बचत गटांचे देखील मोठ्या प्रमाणावरती आपण स्टॉल लावण्याचं आपण निश्चित केलेलं आहे. या याच्यामध्ये लोककलेतले वेगवेगळे जे काही प्रकार आहेत, पोवाडा असेल, भारूड असेल, गोंधळ गीत असेल किंवा कवितांचे कार्यक्रम, व्याख्यान, हे सगळ्याला आपण त्याचं सर्वसमावेशक स्वरूपात आपण समावेश आपण याच्यामध्ये केलेला आहे. तर एक चांगल्या पद्धतीनं आपल्या ह्या संस्कृतीचं जतन व्हावं यासाठी शासनानं घेतलेला हा जो काही पुढाकार आहे तर त्याची आपल्या जिल्ह्यामध्ये आपण अंमलबजावणी करत आहोत. आणि आपल्याला देखील या कार्यक्रमाचं जाहीर स्वरूपात निमंत्रण देखील देण्यात येत आहे आणि व्यक्तीच्या स्वरूपात देखील आपला स्वतंत्रपणे निमंत्रण पत्रिका देऊन देखील तुम्हाला निमंत्रित करण्यात येईल. तर हा एक महत्त्वाचा विषय होता.